दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक येथे अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व सर्व पक्ष संघटना कार्यकर्ते महिला मंडळ यांच्या वतीने भीमा कोरेगाव दोनशे सातवा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. भीमा कोरेगाव या शौर्य दिनाचे महत्त्व मान्यवरांनी विशद केले. या शूरवीरांचा आदर्श घेऊन आजच्या तरुणांनी जीवन व्यतीत केले पाहिजे. गुलामी हटविण्यासाठी जसा त्यांनी संघर्ष केला तशी गुलामी कोणीही सहन करू नये हा संदेश त्यानिमित्ताने दिला जातो असे बोलताना अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो म्हणाले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले तर विजयस्तंभाच्या प्रतिकृतीस पुष्पचक्र अर्पण करून शूरवीरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, सुनील मगरे, तुषार गायकवाड, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, चक्रवर्ती वाघमारे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, मिलिंद सोनकांबळे, दिलीप हनुमंते, नागेश शेंगडे, पी आर पीचे तालुका अध्यक्ष संजय शिंदे, मिलिंद कांबळे, उत्तम कापुरे, धम्मा खंदारे, प्रवीण कनकुटे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी श्रीकांत हिवाळे, साहेबराव सोनले, उमेश बाराटे, गौतम हेंगडे, राहुल धबाले आदींनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोधाचार्य त्र्यंबक कांबळे यांनी केले.
दोनशे सातवा शौर्य दिन साजरा करण्यात आला, काय सांगा?
आज पूर्णा शहरामध्ये सर्व पक्ष संघटना, कार्यकर्ता, महिला मंडळ सर्व सार्वजनिक स्वरूपामध्ये भीमा कोरेगावचा दोनशे सातवा स्मृती दिन मानण्यात आला. त्याला त्या कार्यक्रमाला वेगवेगळ्या गा- शब्दाने, गाण्याच्या शब्दाने, भाषणाच्या रूपाने उजाळा देण्यात आला आणि आमचा इतिहास काय होता हे जनतेसमोर, नवीन येणाऱ्या पिढीसमोर आज मांडण्यात आलं आणि आवश्यक आहे. कारण आजच्या कारण चार पिढ्या होऊन गेल्या आता. चार पिढ्याच्या नंतरच्या आजच्या मुलांना काय माहिती येते, पुस्तक किती लोक वाचतात. म्हणून अशा कार्यक्रमाच्या रूपाने उजाळा होणं आणि समाजाला जागृत करण्याचं काम या निमित्तानं पूर्णा शहरामध्ये झालेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलेले आहेत आणि या शौर्य दिनाच्या भीमा कोरेगावला अठराशे अठरामध्ये जे पेशव्यांच्या विरोधामध्ये इंग्रजांच्या सहकार्याने जे महार लढले आणि ते यशस्वी झाले आणि पेशवाई दुसरा बाजीराव हटवण्यासाठी त्या काळामध्ये मदत झाली, त्याला उजाळा देण्याचं काम आजच्या या सभेनं, आजच्या मीटिंगनं, कार्यक्रमानं केलेलं आहे आणि हे सातत्याने समाजामध्ये पेरणं आवश्यक आहे आणि याचा आदर्श घेऊन, या शूरवीरांचा आदर्श घेऊन आजच्या तरुणांनी जीवन व्यतीत केलं पाहिजे आणि गुलामी हटवण्यासाठी जसं त्यांनी संघर्ष केला तसं गुलामी कोणी बी सहन करू नये हा एक संदेश या निमित्तानं जातो. म्हणून पुण्याच्या सर्व जनतेनं, कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि यशस्वीरित्या दोनशे सातवा भीमा कोरेगावचा स्मृती दिन संपन्न करण्यात आला. त्या काळच्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि सर्व उपस्थित उपासक उपासिका सर्व कार्यक्रमाला सहभागी झालात. सर्वांना मी धन्यवाद देतो.